शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा, महिला आघाडीचा.
सोलापुरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडीच्या प्रिया अप्पासाहेब बसवंती यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन नुकतेच उत्साहात पार पडले. या कार्यक्रमाला पक्षाचे नेते माजी खासदार चंद्रकांत खैरे, आमदार सुनील शिंदे, राज्य समन्वयक उद्धव कदम, संपर्क प्रमुख अनिल कोकीळ यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी प्रिया बसवंती यांनी महिलांच्या सक्षमीकरणासाठी विशेष प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. महिला उद्योजकांना बँक कर्ज मिळवून देऊन त्यांचा उदरनिर्वाह सुकर करणार असल्याचे त्या म्हणाल्या. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने महिला कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. नवीन कार्यालय महिलांच्या समस्या सोडवण्यासाठी आणि त्यांना पक्षाशी जोडण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरेल असा विश्वास उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केला.